विधानभवनात एक वेगळाच वाद निर्माण झाला असून विधानभवन प्रवेशपत्रावर राजमुद्रा गायब असल्याचा मुद्दा यंदाच्या पावसाळी अधिवेशनात समोर आलाय. या प्रकरणानंतर भारतीय जनता पार्टीचे आमदार राम कदम यांनी आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांच्याशी खास संवाद साधला. या संदर्भात त्यांनी अद्याप ठोस माहिती नाही, परंतु मी विधानसभा अध्यक्षांशी बोलून याची माहिती घेईन. राजमुद्रा अदृश्यतेवर निश्चितच चर्चा झाली पाहिजे असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले. दरम्यान राज्यातील राजकीय वातावरणातही त्यांनी एक विशेष टिप्पणीही केली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी विजय उत्सव मेळाव्याऐवजी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद मेळावा घ्यावा असंही ते म्हणाले. त्यांचा उद्देश सध्याच्या सत्यस्थितीकडे संकेत देणारा होता अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
पावसाळी अधिवेशनाचा चौथा दिवस आहे. आपल्यासोबत आमदार राम कदम आहेत. सर, काय सांगाल, अधिवेशनाचा जो पास बनलेला आहे त्याच्यावरती राजमुद्रा दरवर्षी पासवरती यायची, आता राजमुद्रा यावरतून गायब झालेली आहे, काय सांगाल?
कुठून?
इथे
आधी राजमुद्रा होते का?
हां हां
नाही, मला याची कल्पना नाही. मी माहिती घेतो.
ओके.
मी विधानसभा सचिव जे आहेत त्यांच्याशी बोलतो, माननीय अध्यक्षांशी पण बोलतो, माहिती घेतो. माहिती घेतल्याशिवाय मी बोलणं योग्य नाही.
दुसरा विषय असा होता की राज ठाकरे, उद्धव ठाकरे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून एकत्र आले, मराठी स्वाभिमान मराठी सन्मान विजयी मेळावा ते घेणार आहेत, कसं पाहता याच्याकडे?
त्यांनी धन्यवाद मेळावा घेतला पाहिजे. धन्यवाद माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असा त्यांनी मेळावा घेणं गरजेचं आहे. कारण हिंदीची सक्ती लादली उद्धव ठाकरेंनी आणि ती सक्ती दूर सारण्याचं काम केलं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी. कसं तुम्ही नाकाराल? शिफारस, ज्या पद्धतीची शिफारस कमिटीने केली, कमिटी नेमली ह्यांनी, ह्यांचा उबाठाचा नेता म्हणतो हिंदी सक्तीची, का सक्तीची? म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती हिंदी बाजूला सारली आणि पूर्णपणे नव्यानं त्या पालकांना आणि त्याच्या घरच्यांना निर्णय घेऊ देत असा निर्णय केला आणि तो लोकहिताचा निर्णय आहे.
काल एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत होता की शेतकरी एक कुटुंब आहे, जोडपं आहे, त्यांनी नांगर स्वतः खांद्यावरती घेऊन शेत नांगरतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांच्या समस्यांकडे सरकार लक्ष देत नाही, लबाडांचं सरकार आहे. काय सांगाल? लबाडांचं सरकार आहे, नाना पटोले यांनी काल आरोप केलेला आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाहीयेत.
नाना पटोले काँग्रेसचे प्रांताध्यक्ष राहिलेत, पण सध्या बहुतेक ते अधिक फ्रस्ट्रेटेड आहेत, कारण काल त्यांनी परवाच्या दिवशी राजदंड उचलण्याचा प्रयत्न केला. आता माजी विधानसभा अध्यक्षांकडून ही अपेक्षा नाही आहे. त्यामुळे लबाडांचं सरकार हे उद्धव ठाकरे असताना होतं असं ते म्हणत असतील तर खरं आहे, पण वर्तमान सरकार हे गोरगरिबांचं सरकार आहे, गोरगरिबांना मदत करणारं सरकार आहे. कारण त्यांच्या काळात जे मुख्यमंत्री होते ते नाना पटोलेंना तरी भेटत होते का? विचारा बरं त्यांना.
देवारात हात ठेवून सांगावं, त्यांना तरी भेटत होते का?
यावेळी
कोणालाही न भेटणारा मुख्यमंत्री अशी उद्धव ठाकरेंची ओळख होती.
3 चाकांचं सरकार आहे, 100 दिवसांचा आराखडा जो नियोजन मागितला होता प्रत्येक विभागांकडून, तर प्रभावी झालेला आहे का ते नियोजन, काय वाटतं? 100 दिवसांचा आराखडा नियोजन मागितलं होतं प्रत्येक विभागांकडून सरकारने, तर ते नियोजन आराखडा प्रभावीपणे राबवलं गेलं का?
बिलकुल. आणि ते सगळे कागदपत्रांसहित प्रत्येक बैठकीत ठेवलं गेलंय. हां, त्याच्यामध्ये आपण काय केलंय, आपण एक स्पर्धा लावली आहे, ज्याला आपण पॉझिटिव्हनेसची स्पर्धा आहे की माझ्या विभागाने प्रथम क्रमांक मिळवला पाहिजे, अशी प्रत्येक विभागांमध्ये स्पर्धा लावली आहे आणि त्याला बऱ्यापैकी यश आलं आणि एक वेगळी अप्रतिम कल्पना आहे.
विधानभवनात एक महत्त्वपूर्ण घडामोडीची घटना घडली असून आमदार परिणय फुके यांनी 2 जुलैला 260व्या नियमांतर्गत विधानसभेत सादर केलेल्या प्रस्तावावर अमोल मिटकरी यांनी आपली तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. या अनुषंगाने या सविस्तर चर्चेची मागणी केली आहे. 260 नियम हा सभागृहात गंभीर मुद्द्यावर चर्चा घडवून आणण्यासाठी वापरला जातोय. या चर्चेच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वादाची शक्यता निर्माण झाली. अमोल मिटकरी हे त्यांच्या आक्रमक आणि स्पष्टवक्त्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहेत. विधान भवनात पावसाळी अधिवेशनादरम्यान या प्रस्तावावर चर्चा होण्यासाठी दाट शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते या मुद्द्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या चर्चेला तोंड फुटू शकतं. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
काल शेवटच्या सत्रामध्ये ज्यावेळेस माननीय उपसभापती नीलमताई चेअरवर बसलेल्या होत्या, त्यावेळेस माननीय सदस्य परिणय फुके साहेबांनी एक अत्यंत गंभीर बाब लक्षात आणून दिली होती. ती अशी होती की 260चा प्रस्ताव सरकारकडून ज्यावेळेस मांडण्यात येतो त्यावेळेस त्या प्रस्तावाला गांभीर्यानं घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. पण ज्यावेळेस दरेकर साहेब तो प्रस्ताव मांडत होते त्यानंतर ॲडव्होकेट परब साहेबांनी उत्तर द्यायला सुरुवात केली. तिथपर्यंतसुद्धा ना कुठले मंत्री ना कुठले तिथं त्यांच्या मंत्र्यांचे सचिव त्या ठिकाणी अधिकारी हे उपस्थित नसणं म्हणजे विधान परिषदेसारख्या वरिष्ठ सभागृहाला जर मंत्री किंमत देत नसतील तर मग त्या विधान परिषदेचा सुद्धा काय उपयोग किंवा सदस्यत्वाचा सुद्धा काय उपयोग, अशी एक साधारण खंत आम्ही माननीय उपसभापतींकडे व्यक्त केली. तिसरा एक मुद्दा होता की जे आयुध विधिमंडळामध्ये आम्ही वापरतो त्यामध्ये विशेष उल्लेख आहे, औचित्याचा मुद्दा आहे, 93चा अन्वये चर्चा आहे, 101 अन्वये चर्चा आहे, लक्षवेधी आहे, क्वेश्चन our आहे, याची कुठलीही उत्तरं आम्हाला 2-2 वर्षापर्यंत प्राप्त होत नाहीत. त्यामुळे किती ढिसाळ कारभार अधिकाऱ्यांचा चाललेला आहे याबाबत स्वतः आम्ही तक्रार केली आणि त्यावर आज गटनेत्यांच्या बैठकीमध्ये आम्हाला सर्व सदस्यांना बोलवून माननीय नीलमताईंनी त्या ठिकाणी समाधान करण्याचा शब्द आम्हाला दिला आहे. थोड्या वेळानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे आणि माननीय उपसभापती सभापतींकडे हा विषय मांडणार आहोत. विधान परिषदेला जर एक वेगळी गरिमा असेल, विधान परिषदेची एक वेगळी प्रतिमा असेल, विधान परिषदेचं एक वेगळं अस्तित्व असेल, तर विधानसभेमधले सदस्य जे मंत्री आहेत ते याला गांभीर्यानं घेत नाहीत. ही जी काही आमची खंत आहे याला उत्तर सरकारकडून येणं अपेक्षित आहे.